ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा, आ ये रे ये रे माझ्या रामा. मनमोहन घन श्यामा, मनमोहन घन श्यामा, ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. संत मी से भेटी देई देई ओ कृपा गोष्टी, देई देई ओ कृपा दृष्टी. ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. माग म्हणणारानी ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. आमची चुकवी जन्म व्याधी, आम्हा देई हो समाधी. आमची चुकवी जन्मव्याधी, आम्हा देई ओ समाधी. ये रे ये रे माझ्या रामा, आ ये रे ये रे माझ्या रामा. माग म्हणणारानी ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा.
जनी मन चक्रपाणी, जनी मन चक्रपाणी, करी ऐसी हो करणी, करी ऐसी हो करणी. ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. मनमोहन घन श्यामा, मनमोहन घन श्यामा. ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. माझ्या संत जनाबाईचा अभंग आहे बरं का. मी अगोदरच बोलून गेलो, गात्यात नसलेले अभंग जो वारकरी आहे तो वारकरी कधीच गात नाही बरं का. वारकऱ्यांनी खरोखरच भगवंताचं जर भक्त असाल तर कुणीतरी लिहिलेलं काय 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 वेळेला अहो भिकारी बी लिहिते तो भीक मिळण्यासाठी अशा पद्धतीचं. आता ह्या अभंगामध्ये किती करुणा आहे मला सांगा बरं. माझ्या संत जनाबाईंचा अभंग आहे हा, आणि या अभंगामध्ये काय मागणं काय मागितलं, विनंती वाचक मागणी कशी आहे आणि कसं देवाला आळवावं. मनमोहन घनश्यामा, मनमोहन घनश्यामा, ये रे ये रे माझ्या रामा, ये रे ये रे माझ्या रामा. पुढं दुसरं चरण काय आहे सांगा बरोबर. संत मी से भेटी, मला संताची सदैव भेट घडू दे. संत मी से भेटी देई देई कृपा गोष्टी. पहा, संतांची माझी भेट होऊ दे आणि त्यामधून अशा गोष्टीच मला तुझ्या कृपादान, कृपा म्हणलंय देण्यात आलं, अशा कृपा गोष्टी मला ऐकायला मिळू दे. तुझ्या वर्णनाशिवाय दुसरं काहीही नको आहे. मी अमकं करत होते, मी तमकं करत होते, मी अमकं आणलं, मी तमकं केलं. अरे असे अभंग रचू नये. येतंय का लक्षात? पर्टिक्युलरली जो काय अभंग आहे त्या अभंगामध्ये अभंग देवाचाच असावा, देवाविषयी असावा, देवाचंच वर्णन करणारा असावा आणि देवप्राप्तीचा उपाय सांगणारा अभंग असावा. मी कुणाला नावं ठेवू इच्छित नाहीये. वारकरी संप्रदायाचं रक्त अंगाअंगात भिनलेलं आहे. संप्रदाय आपला, कुणी बी यावं टिकली मारून जावं, ध्यानात आलं का? अलीकडे हे जास्त घडायला लागलं. कोण बी उठतंय, काय बी भजनं रचतंय. हा, अरे संत महात्म्यांचं उच्चिष्ट सेवन करायला शिकावं. आलं का लक्षात? हे आपल्या मुखातून गेलं म्हणजे त्यांचं उच्चिष्ट आपण प्राशन केल्यासारखं. जास्त काय बोलू, आपण ज्ञानी लोक आहात.
सांगणं एवढंच आहे, विनंती वाचक, देवाच्या नावाखाली काहीही करू नका, काहीही रचू नका. हात जोडून माझी विनंती. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.